आणि Mahanirmiti या तिन्ही वीज कंपन्यांमधील अभियंते, कर्मचारी आणि कामगारांनी संप पुकारलाय. कर्मचाऱ्यांचा संप हा अकरा ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. खासगीकरण आणि पुनर्रचना या मुद्द्यांवरती सात वीज कर्मचारी संघटनांच्या संयुक्त कृती समितीनं हा संप पुकारलाय. संपामध्ये मात्र सहभागी झाल्यास कारवाईचा इशारा देण्यात आलेला आहे, मात्र तरीही कर्मचारी हे संपावरती ठाम आहेत. अधिक माहिती घेऊयात प्रवीण मुधोळकर यांच्याकडनं. प्रवीण, एकीकडे विरोध केलेला आहे या संपाला किंवा कोणतीही परवानगी नाहीये, मात्र तरीही हा संपाचा इशारा दिला जातोय, काय प्रमुख कारण?
तीनशे पन्नास तीनशे एकोणतीस उपकेंद्र जे आहेत एमएसईबीचे डिस्ट्रीब्युशनचे ते खाजगी तत्वावरती चालवण्यात देण्याचा निर्णय झाला आहे असा आरोप करत सात ज्या युनियन आहे, कामगार संघटना आहे, त्यांनी हा संप पुकारलेला आहे. या सगळ्या कर्मचाऱ्यांवरती मेस्मा लागू करण्यात आलेला आहे, कारण की वीज ही अत्यावश्यक सेवा आहे, त्यामुळे कर्मचारी हा संप करू शकणार नाही असं महावितरणनं सांगितलं आहे. तरी संपावरती ठाम आहे महावितरणचे कर्मचारी, त्यामुळे कंत्राटी कर्मचारी जेवढे आहेत तेवढ्यांना आता त्यांचे डबल शिफ्ट लावण्यात आलेले आहे, सुट्ट्या सगळ्यांच्या रद्द करण्यात आलेल्या आहे. यासोबतच ज्या जे लोक गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये नियुक्त झाले त्यांना सांगण्यात आलं आहे की जर तुम्ही संपावर गेले तर तुम्हाला तात्काळ निलंबन करण्यात येईल. त्यामुळे कंत्राटी कर्मचारीच्या जोरावरती आता महावितरणचा सगळा आज उद्या दोन दिवस कारभार जो आहे चालवला जाणार आहे. पण महावितरणचं म्हणणं आहे की कुठल्याही पद्धतीनं तीनशे एकोणतीस जे उपकेंद्र आहे तिथे अशा पद्धतीनं कंत्राटी पद्धतीनं फक्त भरती सुरू आहे, खाजगी तत्वावरती काही देण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे आता ऐन दिवाळीच्या एक आठवड्या आधीच कर्मचाऱ्यांनी संप पुकारल्यामुळे खळबळ उडाली आहे. कारण की जर हे जर आले नाही कर्मचारी कामावर, काही पॉवर फेल्युअर असलं किंवा इतर महत्वाचं ब्रेकडाऊन जर असलं तर त्या ठिकाणी कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या काम कामावरती ते होऊ शकत नाही. त्यामुळे खूप कॉम्प्लिकेटेड कामं असतात, वायरिंग खूप कॉम्प्लिकेटेड असतात, त्यामुळे जुने जे लोक असतात ते पाहिजे असतात. त्यामुळे आता सध्या तरी कर्मचारी जे आहेत ते संपावरती ठाम आहे. नागपूरच्या बिजली नगर चौक जो आहे तिथे अकरा वाजतापासून निदर्शनं जे आहेत ते होणार आहेत.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रवीण. तर एकीकडे मेस्मा लावण्याची सुद्धा सांगण्यात आलेलं आहे, मात्र तरीही संपावरती ठाम आहेत हे कर्मचारी. त्यामुळे येत्या काळात आता सरकार काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.